आजराची सवलतीची साखर सरसकट सर्व सभासदांना मिळावी. शेअर्स रक्कम पूर्ततेनुसारचा साखर वितरण निर्णय फेरविचारात घ्यावा. आजरा साखरचे माजी अध्यक्ष विष्णूपंत केसरकरांनी केली सूचना.
आजरा साखर कारखान्याचा दहा हजार आणि पंधरा हजार रुपये शेअर्स रक्कम भरलेल्या सभासदांना सवलतीची साखर वाटप करण्याचा निर्णय झाला आहे. मात्र आजरा साखर कारखाना उभारणीत मोलाचे सहकार्य करणाऱ्या तीन हजार रुपयांच्या शेअर्स धारकांच्या दृष्टीने हा निर्णय अन्यायकारक असल्याचे स्पष्ट करत सर्व सभासदांना सरसकट साखर वाटप करण्याची मागणी माजी अध्यक्ष विष्णुपंत केसरकर यांनी केली आहे. त्यांच्या या सूचनेमुळे तालुक्यातील ऊस उत्पादकांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. साखर वितरणाच्या निर्णयाबाबत फेरविचार करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त होत आहे. श्री केसरकर म्हणाले की आपण कारखान्याचे संस्थापक संचालक आहोत, त्यामुळे कारखाना स्थापन कालावधीतील सभासदाकडून साखर वितरणाबाबत विचारणा होत आहे. अपुऱ्या सभासद वर्गणीच्या कारणास्तव या सभासदांना साखरेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. कारखान्याकडून सवलतीच्या दरात साखर वितरणात अनियमितता असल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. सभासद वर्गणी वाढवून भागभांडवल बळकट करण्याची गरज असली तरी जादा शेअर्स भरल्यानंतरही साखर मिळेल याची हमी नाही, याकडेही त्यांनी लक्ष वेधले. दहा ते पंधरा हजार रुपयांचे शेअर्स असणारे केवळ पंधरा ते वीस टक्के सभासद आहेत, तर उर्वरित ऊस उत्पादकांना अद्याप कोणताही लाभ मिळालेला नाही. ही नाराजी वाढल्यास कारखान्याला भविष्यात गळतीसाठी ऊस मिळवणे कठीण होईल, अशी गंभीर शक्यता त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे किमान सवलतीच्या दरातील साखर तरी सर्व सभासदांना वितरित करावी, अशी भूमिका विष्णुपंत केसरकर यांनी ठामपणे मांडली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.